नाशिक रोड नवले चाळ येथे असलेल्या अप्सरा अपार्टमेंटमधील तिसऱ्या मजल्यावर भीषण आग लागल्यानं एकच धावपळ उडाली. नागरिकांनी तात्काळ अग्निशमन दलाला कळविले. माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आणि जीवाची पर्वा न करता घरात असलेल्या एका मुलाला आणि त्याच्या आईला बाहेर काढले. अग्निशमन दलातील नाशिक रोड अग्निशमन केंद्राचे प्रमुख विजय बागुल आणि leading fireman Date Nagpure, training fireman Prathamesh Puri, वाहन चालक अशोक मिलीमनी आणि लक्ष्मीकांत बेंद्रे घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आग आटोक्यात आणली. यावेळी आपत्कालीन विभागाचे कर्मचारी सचिन देशमुख, अनंत थोरा सोनवणे हे देखील घटनास्थळी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले.
हा जो या ठिकाणी आग लागलेली.
सदरच्या घटनास्थळी अप्सरा अपार्टमेंट या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर फ्लॅटमध्ये आग लागलेली होती. सदरच्या आगीमध्ये एक वृद्ध महिला आणि एक मुलगा अडकलेला होता. त्यांना सुखरूप बाहेर काढलं अग्निशमन दलाच्या वतीने आणि स्थानिक नागरिकांच्या वतीने त्याला बाहेर काढलं आणि बिटको हॉस्पिटल या ठिकाणी त्याला दाखल केलेलं आहे. सदरची आग अतिशय भयानक होती. अग्निशामक दलाचे दोन बंब, सर्व स्टाफ या ठिकाणी हजर होता आणि तात्काळ एक तासाभराच्या आतमध्ये संपूर्ण आग ही आटोक्यात आणलेली आहे. या ठिकाणी सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते जगन गवळी यांनी या कामी सहकार्य केलेलं आहे आणि आता या आग आटोक्यात आलेली आहे. कुठल्या प्रकारची जीवितहानी झालेली नाही.
आग लागण्याचं कारण काय असेल शक्यता आपल्याला काही निदर्शनात आलं काही?
असं काय, आम्ही आलो त्यावेळेस एक व्यक्ती, मुलगा, म्हणजे ती आजी सुमन नाठे नावाची आजी आतमध्ये अडकलेली होती आणि तो मुलगा पण आतमध्ये अडकलेला होता. आता स्थानिक नागरिकांचा काय आक्षेप असेल, त्यांना माहीत असेल काय झालं त्या घटनास्थळी. आम्ही आलो त्यावेळेस आग लागलेली होती. दरवाजाचा तोडून आतमध्ये प्रवेश करून आणि पाणी मारून संपूर्ण आग विझवली आणि जो संबंधित जो मुलगा होता त्या मुलाला बाहेर काढला आणि त्याची जी आजी होती त्या आजीला बाहेर काढलं सुखरूप आणि कुठल्या प्रकारची जीवितहानी वगैरे झालेली नाही. परंतु सदरचा फ्लॅटचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. सदर आगीमध्ये TV आणि संसार उपयोगी साहित्य वगैरे, फ्रीज वगैरे सर्व जळून खाक झालेलं आहे.